महाराष्ट्राची लाडकी, तुमची आमची सर्वांची अर्थातच हास्य फुलवणारी स्नेहल शिदम.
बंटी भाऊ आगे बढो म्हणतो, याच्यामध्ये कमेंट करून देतो लाईव्ह मध्ये.
जोरदार टाळी आपण स्वागत करायचंय. साजरा होतोय आपल्या समोर एक देखणा महोत्सव, घोडा यात्रा महोत्सव 2024.
गेली कुठं गावाना, बोलल्या बिगर भावाना, पुजली या कामाची बोकन खाजवाकी, तुम्ही खाजवाकी, तुम्ही खाजवाकी, नवरा शोधायला डोकन खाजवाकी, नवरा शोधायला डोकं. बया, काल काल संध्याकाळी गेला हा माणूस सामानाची यादी घेऊन, अजून आलेला नाहीये. कुठे गेलाय काय माहिती बाबा. ओ ओ दादा, तुम्हाला आमचे हे कुठे दिसलं तर सांगा बरं मला.
हो.
ते गेले.
अरे पीने वालों को
अभि आला आला, अभि आला आला.
नमस्कार
नमस्कार.
चिमूरकर, नमस्कार सगळ्यांना. I love you.
हा.
अरे पीने वालों को पीने का बहाना चाहिए.
चष्मा आणला म्हणून.
टिडिंग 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 टिडिंग. क्या बात. काय चालय बघा.
कपडे घरचेच घातले.
पाहुणा गेला काय खायले
हो. आपण म्हणतो पण काय तेवढे हे, काय फक्त एक
अरे गुरखा नमस्कार. एक गुरखे लोक की बहुत नाटकी आहे, ती तिला सोडतच नाही की. ए जाओ चलो.
ओ बायकोला काय पैसे देत आहे?
गुरखा माझी बायको.
गुरखा नाही हो, मी तुमची बायको आहे.
मग गुरखेची बायको कुठे?
ती काय करायची तुम्हाला? हा, तुम्ही होता कुठं? काल संध्याकाळी गेले भाजी आणायला, होता कुठं?
महासभेला गेलतो.
कुठं?
महासभेला.
महासभेला?
हा, मुख्यमंत्र्यांनी.
कुणी बोलवलेलं? बाई, यांना मुख्यमंत्र्यांनी बोलवलेलं. मग
Oh, I take a charge of the stage and this is a very important question of the life. And Chimur is person is very beautiful. All of you, I love you. And that's why I'm here and feeling that like 35 marks and I'm something in 35 अजिबात nothing. असं भाषण केलं, तेवढ्यात मुख्यमंत्री आले, थेट माझ्याशी बोलले.
तुमच्याशी तुमच्याशी बोलले?
हा, मग
बाया, मुख्यमंत्री यांच्याशी बोलले, काय बोलले?
ए भाऊ, याला आधी खाली उतरवा. हा, मग असं चार पाच लोक असं मानानं मला खाली घेऊन गेले.
मानानं नाही हो, मानेला धरून खाली नेलं तुम्हाला.
नाही, तुला सांगतो, अशी लोक होती 3, 4, 40 लाख 50 लाख, सगळ्यांनी असं उठून मला लाफिंग ओवेशन दिलं.
हा, लाफिंग विषय हसली हसली लोक समजी तुमच्यावर.
रोड गेलाय.
असत नाही.
असत नाही. ते सगळं जाऊ दे, होता कुठं तुम्ही? सामानाची यादी कुठं आहे?
यादी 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 यादी.
हा, यादी शोधताय का गादी शोधताय?
काय पंच मारलाय यादी. लोक हसून हसून मरतील. अरे काय, थांब, यादी शोधतो.
हा,
यादी की दिल ने कहा हो तुम रुका हे घे, यादी घे.
यादी सामान कुठे आहे?
सामान गाडीच्या डिक्कीत आहे.
आपल्याकडं गाडी आहे, फोर व्हीलर आहे.
हा म्हणजे काय बोरुली आहे? अरे बोरुलीचा काय संबंध? फोर व्हीलर आहे, फोर व्हीलर.
अच्छा फोर, बरं ऐकलं का आमच्याकडे गाडी आहे, फोर व्हीलर आहे. कोणत्या कंपनीची आहे?
सोडा ए सोडा सोडा राया नाद सोडा.
सोडा.
ए, सोडा सोडा राया नाद खोळा. ए, सोडा सोडा राया नाद खोळा.
बाबा सामान.
अरे बाबा, तू काय ते ही डबल ढोलकी वाजव, तुला माहित नाही. ती सिंगल वाजवती, डबल. हा
काय काय चाललंय, का असे वागताय तुम्ही?
अरे काय,
तुम्ही काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगा मला.
माझा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
काय काय प्रॉब्लेम आहे
काय करू, कोणाला सांगू?
मला? मला सांगा तुम्ही, मला सांगा. मी खूप कष्ट करीन, मी लोकांच्या घरची धुणे भांडे करीन, इथे चिमूरमध्ये भाजीचं स्टॉल लावीन, मी सगळं करीन, कष्ट करीन. तुम्ही मला सांगा काय प्रॉब्लेम आहे
माझा खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
काय काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
चार्जर. माझ्याकडे छोटा पिनचा चार्जर आहे, तो माझ्या मोबाईलला लागत. काय करू मी? ह्याच्याकडे जातो, हा म्हणतो माझ्याकडे नाही. ह्याच्याकडे जातो, आहे का चार्जर? तो म्हणतो माझ्याकडे नाही. मी काय करू? मला तुझ्याशी बोलता येत नाही, पोरांशी बोलता येत नाही, मित्रांशी बोलता येत नाही.
समोर उभा तर समोर पडून जाईल.
माझा जनसंपर्क तुटतो.
पहिलेच पॅराशूट मारला.
हे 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 सगळं आहे ना तुमच्या त्या मित्रांमुळेच होतंय. तुमचे ते नालायक मित्र आहेत.
ए मित्रांना काय बोलायचं नाही. अरे मित्र आहे म्हणून आपण आहे का नाही? हा कळलं ना? त्यांच्या बायका तुझ्यासारख्या नाही, त्या एकदम डिसेंट्री
काय
डिसेंट्री काय असं असं.
शी,
अरे कधी पण घरी गेलो तर म्हणतात, गुरुजी कसे तुम्ही?
तुम्हाला गुरुजी म्हणतात.
गुरुजीचा अरे भाऊजी कसे तुम्ही, पोरं कशी आहेत तुमची, असं विचारतात. माहितीये का? आम्ही दारू प्यायला बसलो ना असे चार पाच जण, की माऊली गप तिकडे कोपऱ्यात उभी असती, काय बोलत नाही, माहितीये काय? मग आम्ही तराट झालो का मग ती येते, याच्यात आपला नवरा कुठला, हा मुर्दा इथं पडलाय. मग कॉलरला पकडती, अशी फरफटत फरफटत घरात नेती. मग येतो तो 15 मिनिटांनी येतो परत, एकदम डिसेंट्री असं. मग आम्हाला बोलतो, मला जाम पडली, तुम्हाला पडायची आधी निघा. मग आम्ही घरी येतो.
काय घरी येतोय कौतुक सांगताय. हे नालायक मित्र आहेत तुमचे.
अरे तुला बोललो ना मित्रांना काय बोलायचं नाही. अरे मित्र आहे म्हणून आपण उद्या काय वाईट झालं ते नातेवाईक येत नाही, मित्र आधी येतात. कळलं ना? उद्या समजत त्या बांगड्या फुटल्या, हे कुकू कुठेला गेलं, मला तिकडीवर असं झोपवलंय, मला घेऊन चालले ते काय?
अरे.
हे उत्सवाला गाणं गोत सारे आधार गुणाचा नाही, हे भेगाळला होई परी दिन रंगार जीवाला नाही.
अरे हेच जर जीवन असेल तर प्यायलेले बरं. हेच जर जीवन असेल तर प्यायलेलं बरं. भीती वाटते ना मारायला, मग प्यायलेलंच बरं. अत्तर पुष्प आणि गुलाब यांनी ताटी माझी सजवा, उधळायची फुलं मात्र मदिरेतच भिजवा.
हिचं नाव, हिचं एक गोष्ट सांगायची.
वहिनी, मी आहे ना.
सांग का, सांग का?
काय बोलताय हो तुम्ही? हा? अहो, का असं करता? कशाला असं वागता? जरा स्वतःकडे बघा जरा. हा?
तू मारून देशील तिले.
जरा चांगलं चुंगलं खा, तंदुरुस्त राहा.
अरे मी तंदुरीच खातो, कसं फिट आहे बघ मी.
मारून देईन पुन्हा. त्याचा उद्या पेपर आहे.
ढेरी बघा ढेरी.
टीव्ही आता आहे,
नाही.
आली बिस्किट आली, त्या चहा घेऊन ये.
आली. आणते. आणते, काय आणते बाबा? काय आहे, कशाची या माणसाशी लग्न केले हेच मला कळत नाही. हा? अहो, तुमच्यासाठी एवढं घरदार सोडून आले मी. हा, आई सोडली तर सासू भेटली, बाप सोडला तर सासरा भेटला, बहीण सोडली तर नणंद भेटली.
मग काय सोडलं म्हणून मी भेटलो.
फुकट फुकट भेटले तुम्ही.
हा, म्हणून तुला किंमत नाही. तू पण तसली, तुझी आई पण तसली हडळ.
हो, माझ्या आईला उगा शिव्या द्यायच्या नाही का?
हे मी शिवी दिलेली नाही तुला.
हा
आता स्पष्टीकरण देतो कसं बघ.
हा
समजा आपण नवीन टीव्ही घेतला, हा तो 2 दिवसात बिघडला, तर आपण टीव्हीला शिवी घालतो का कंपनीला?
हा हा. कंपनीला.
मग तसंच आहे हे.
काय फायदा नाही या माणसाशी बोलणं, काय फायदा नाही. मी इथं राहणारच नाही.
हा, जा
मी चालले माहेरी. दोन्ही पोरांना घेते, माहेरी जाते मी.
जा जा.
मी पोरांना कसं पण वाढवीन, दोन्ही वाटी करीन, शिकवीन, मोठं करीन, पण या घरात राहणार नाही.
हा,
चालले मी.
जा जा, तुझी गरज नाही मला.
अजिबातच राहणार नाही, बघाच तुम्ही.
एकटा राहू शकतो मी, जगू शकतो, कळलं ना? ए, मोठी हे आंघोळीला पाणी घाल ग. पाहायला माझी बायको गेली. अरे अरे, खरंच सोडून गेली मला. ए मित्रांनो, ए भावांनो, दारू पिऊ नका. हे ऐका माझं, संसार उद्ध्वस्त करते दारू. वाईट आहे देवा, असं करू नका रे देवा. माझी बायको चांगली मला सोडून
पण मी म्हणतो याच्यावर खेळ नाही का याच्या ह्याच्या लावू दे म्हणून हे काय याच्यावर खेळ
यायला मला भासवायला लागले.
भास नाही होत आहे तो, मी खरंच आली आहे.
हो.
हा, ए, तू पण झाली.
हा.
ए, तू मला सोडून जाऊ नको.
नाही.
तुला शपथ आहे, पोराची शपथ आहे, पण मला सोडून जायचं नाही तू.
नाही, नाही जाणार मी तुम्हाला सोडून. पण तुम्ही पण एक शपथ घ्या, तुम्ही आजपासून दारू प्यायची नाही.
अरे शब्द दिला तुला, शब्द. चल.
हा ना?
हा हा, सोडली.
सोडली ना? हो, दारू सोडली. आज मस्त तुमच्या आवडीचं ना थोडं थोडाच करते.
गोड म्हणजे हा श्रीखंड पुरी वगैरे.
हा, श्रीखंडपुरी करते, श्रीखंडपुरी करते.
व्हेज व्हेज पाहिजे.
व्हेज व्हेज माणूस सोडली बाई.
आज व्हेज पार्टी, व्हेज मध्ये पार्टी झाली.
हा हा, व्हेज
वा वा, छान छान. असं पाहिजे सगळ्यांना आनंद आनंद पाहिजे.
श्रीखंड. अहो, काय करताय? आता बोलत ना दारू सोडली म्हणून.
अरे ते उद्या, आज पार्टी. अरे पीने वालों को पीने का बहाना चाहिए.